आपण पाहत आहात national circle news.
दिनांक सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायत रिद्धपूर येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, त्याचबरोबर मोहम्मद मुदस्सीर सोनू यांचे स्मृतिप्रित्यर्थ कव्वालीचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे आताच्या नवनियुक्त सरपंच या निवडून आल्या तेव्हापासूनच या सांस्कृतिक प्रोग्राम व कव्वालीच्या कार्यक्रमाची प्रथा सुरू झाली व दरवर्षाप्रमाणे गावात मोठ्या हर्ष उल्हासाने प्रजासत्ताक दिन साजरा करणारा पहिला सरपंच आला अशी माहिती मिळाली. या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये जिल्हा परिषद उर्दू शाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, Allama Iqbal junior college of art तथा गावातील अंगणवाडी तसेच रिद्धपूर गावाचे इंग्लिश कॉन्व्हेंट यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत रिद्धपूर यांनी केले होते. या कार्यक्रमाला उपस्थित सरपंच, उपसरपंच, सदस्य तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष महंत श्री गोपीराज बाबा रिद्धपूर, सामाजिक कार्यकर्ते तथा एकता ग्रुप ऑफ कन्स्ट्रक्शन रिद्धपूरचे संचालन सज्जाद अहमद शेख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्ता ढोमणे, माजी पंचायत समिती सदस्य कल्पनाताई बुरंगे, माजी सरपंच हुस्ना बानो गफ्फार शाह, माजी सर उपसरपंच डॉक्टर साजिद अली, गोपाल जामठे, भाजपा तालुका प्रमुख प्रमोद हरणे, पंकज हरणे व गावातील नागरिक उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
शादी से पहले तुझको अफसोस तेरी अफसोस तेरी अल्लाह दुहाई। हेलो, हिंदुस्तान के बड़े मशहूर शायर जनाब बशीर गौहर साहब सुन रहे हैं लाइव। इन्होंने कलाम लिखा है, माशाअल्लाह बड़ा बेहतरीन कलाम लिखा है। आगे का तो बहुत खतरनाक है, मैं पढ़ना चाहूंगा, ऐसा लिखा है। एक पल में तूने सारे रिश्ते तोड़ा, रिश्ते तोड़ा।
एक पल में तूने सारे रिश्ते तोड़ा, रिश्ते तोड़ा।